स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू vlogमध्ये. तर आम्ही छान असं तयार झालो आहे. मावला पण छान रेडी केले मी. आणि आज आम्ही तयार झालो कारण असं की आज जाणार आहेत आमच्या घरातले गणपती बाप्पा. 6 दिवस झालेले आहेत घरात, कारण 6व्या दिवशी घरातले गणपती जाणार आहेत आमचे. आणि त्यासाठी आम्ही छान तयार झालो आहे. आणि पार्थने सुद्धा छान मंडळाचा ड्रेस घातलेला आहे, शर्ट.
मुलांचा काहीच मेकअप नसतो अजिबात, फक्त पॅन्ट शर्ट घाला आणि रेडी व्हा झालं.
एकदम असा स्कूल बॉयच दिसतोय तो. मग काय.
बाय. काय झालं बोला की. मला वाटलं त्याला सांगायचं का काय. हाय बाय. एकदम शाळेचा ड्रेसच दिसतोय पार्थ तुझा तर. इकडे बघ, थांब.
मला काय? मला मला मला
हो, काय वाजलं? फटाके फटाके.
मला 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 मला
हा ऑर्डर लावलास का?
कसं?
ऑर्डर कुठे आहे तुझा? मी झालेलं आहे तयार, कारण आता आमच्या घरातले गणपती बाप्पा जाणार आहे ना बाबू ना, तिला जाऊ वाट म्हणजे असं इमोशनल झाली आहे मग. आणि इथं झालंय असं पार्थ तयार, एकदम स्कूल बॉय झालेला आहे. हो ना? हा बोल ना आता. माऊ काय माऊ? आणि माऊ पण इकडं छान अशी रेडी झाली आहे. गजरा मला आणला होता पण का ग, पण लावलाय आमच्या मॅडमने. काय घरातल्या गणपतीला आणि गौराईला नैवेद्य. घरातल्या गणपतीला आजचा शेवटचा नैवेद्य आणि गौराई. आता सगळे जातील, घर एकदम मोकळं होईल बघा आमचं. नैवेद्य दाखवले पार्थ.
थांबा. सगळ्यांचे गणपती बाहेर आणले. हे असं सेम नाही का आपण कोकणात पाहतो आहे का नाही? व्हिडिओ मध्ये मी सेम असं कोकणामध्ये पाहिलं. माऊ माऊ ते बघ, घे प्रसाद घे.
आता येते का गणपती?
माऊ बघ आपल्या गणपती बाप्पा चालले ते बघ. कुठे आहे का बघ बरं.
तर दुसऱ्या मंडळाची गणपतीची मिरवणूक चालू होती. आणि हे बघा आमच्या घरात हे असा कार्यक्रम चालू झालेला आहे. ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच बरं का सहजासहजी, आणि आमच्या मग घरात सुद्धा होता. आता हे तर फक्त एकच मॉडेल दिसते, अजून दुसरं मॉडेल अजून थोड्या वेळाने येईलच. आता काय ते रथामध्ये बसलेल, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्णपणे आहे ना कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेलच की आमच्या घरात आहे ना कसा धिंगाणा चालू असतोय संध्याकाळचा. आणि आता फक्त ही पहिली मिरवणूक होती, अजून बाकीच्या मिरवणुकी यायच्यात. आता काय राडा, आता काय ऐकत नाहीत आमच्या घरातले दोन मेंबर, फुल एकदम.
मारू नका गं तिच्या बाबाला. तिच्या बाबाला मारू नका.
मारलं.
काका राहू दे. झोपलेत की झोपलेत.
तुम्ही मारलं मला? तुम्ही मारलं? काय ते या?
काय बाबा? शी शी मावती काय ते?
तर बाहेरची एक मिरवणूक आणि ही एक घरातली मिरवणूक, असा तर कार्यक्रम आमच्या घरामध्ये चालू राहणारच आहे 2 दिवस. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.